G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
उमरगा येथील महावितरण कार्यालयातील एक शांत, संयमी व्यक्तिमत्व असलेले उमरगा उपविभागाचे प्रभारी उपकार्यकारी अभियंता व मुरुम शाखेचे सहाय्यक अभियंता म्हणून कार्यरत असलेले सुरेंद्र सिंग राजपूत यांचा सेवानिवृत्तीनिमित्त त्यांचा महावितरण परिवाराच्या वतीने यथोचित सत्कार करून त्यांना सेवानिवृत्तीनिमित्त निरोप देण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून तुळजापूर विभागाचे कार्यकारी अभियंता राजेश गुजर, लोहारा उपकार्यकारी अभियंता शिंदे, अकाउंटचे बालाजी दुधभाते, अभियंता बळवंत वाघमारे सागावकर यांची उपस्थिती होती. अभियंता राजपूत एकतीस मे रोजी महावितरणमधून सेवानिवृत्त होत असल्यामुळे महावितरणच्या वतीने कार्यकारी अभियंता राजेश गुजर यांच्या हस्ते सुरेंद्र सिंग राजपूत यांचा सहपत्नी प्रशस्तीपत्र, शाल, श्रीफळ, फेटा बांधून त्यांचा यथोचित सत्कार करण्यात आला. तसेच उमरगा उपविभागाच्या वतीने सर्व अभियंता जयंत जाधव, दयानंद वर्मा, सतीश सिंदगी, ज्योतिर्लिंग हिंगमिरे, आलिम सय्यद यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. यावेळी उपविभागीय कार्यालयातील सर्व कर्मचारी उपस्थित होते. महाराष्ट्र वीज कामगार महासंघाच्या वतीने अमोल पवार, श्याम आबाचने, सुनील बडे, सातय्या स्वामी, सुनील खांडेकर, आप्पा लवटे, शिवाजी दुधभाते, गगन रणखांब, मोहम्मद लदाफ, मोहन गुरव, खंडाजी बंडगर यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच या सेवानिवृत्तीनिमित्त विविध स्तरावरील मान्यवर, केसर जवळगा, सरपंच, पटवारी यांच्यासह ग्रामस्थ मित्र परिवाराने देखील सत्कार केला. तसेच विविध संघटनेच्या वतीने अतिश ठाकूर, आसिफ सय्यद, अमोल माळी, अशोक माने, कापसे, सचिन शिंदे यांच्यासह मुरुम शाखेतील महावितरणच्या सर्व लाईनमनकडून राजपूत यांना निरोप देण्यात आला. तसेच या कार्यक्रमात उमरगा उपविभागातील सर्व महावितरणचे कर्मचारी, विविध संघटनेचे पदाधिकारी, सर्व स्तरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशाल देशमुख, तालुका प्रतिनिधी, उमरगा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.